तासगाव येथील श्री गणेश ॲल्युमिनियम प्लायवूड व यशराज हॉटेलचे मालक उद्योजक माननीय सुरेश पोतदार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. तासगाव येथील प्रगतशील उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश ॲल्युमिनियम प्लायवूड व यशराज हॉटेलचे मालक माननीय सुरेश पोतदार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी त्यांच्या जीवनसंगिनी सौ वैशाली पोतदार व कुटुंबीय तसेच सामाजिक कार्यकर्ते माननीय भरत नाना थोरात, तेजस्वी न्यूज मराठीचे संपादक माननीय संभाजीभाऊ माळी, केसरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय शरद शेळके, माननीय सुधीर नलवडे, माननीय लव लुगडे, माननीय विशाल शेळके, माननीय विलास सूर्यवंशी, ज्येष्ठ नागरिक बाबू अण्णा थोरात, निवृत्त बसचालक भगवान शिंदे, माननीय चंद्रकांत घोरपडे व इतर मान्यवर उपस्थित होते. माननीय सुरेश पोतदार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.